चार महिन्याआधीचा म्हणजे डिसेंबर महिन्यातला किस्सा आहे. I P एलची ऑक्शन सुरू होती. प्लेयर्सची नावं यायची, कोटींचे आकडे फुटायचे आणि प्लेयर्सची चांदी व्हायची. कुठल्याही प्लेयरचं नाव आलं की कॅमेरा टीमच्या मालक लोकांवर फिरायचा. सगळे ओळखीचे चेहरे त्यात दिसायचे, पण एक चेहरा दिसला की कॅमेरा तिथंच थांबावा असं वाटायचं, कारण चेहरा असायचा प्रीती झिंटाचा. I P L सुरू झाल्यापासून जशी आर सी बीने एकही ट्रॉफी जिंकली नाही, तशीच पंजाबनेही जिंकली नाही. पण त्यांची मापं कुणी काढत नाही, कारण मॅच हारो किंवा जिंको, गालावरची कळी खुलवत प्रीती झिंटा स्टँडमध्ये बसलेली दिसते. प्रीती झिंटाचा विषय निघाला की मेन मुद्दा भरकटतोय तो असा, कारण आपण होतो ऑक्शनमध्ये काय झालं या विषयावर. ऑक्शनमध्ये ॲक्सिलरेटेड राऊंड नावाचा एक विषय असतो, ज्यात ऑक्शनमध्ये कुणीच बोली न लावलेल्या प्लेयर्सची नावं स्पीडमध्ये घेतली जातात, त्यांना दुसरा चान्स दिला जातो. ऑक्शनर मल्लिका सागरनं शशांक सिंह हे नाव घेतलं. वीस लाख बेस प्राइस होती आणि प्रीती झिंटानं त्याला टीममध्ये घेतलं. सोल्ड टू पंजाब किंग्स हा आवाज आला, हातोडी पडली आणि नेस वाडिया आणि प्रीती झिंटामध्ये बोलणी सुरू झाली. त्यांनी मल्लिका सागरला खुणावलं की आम्ही चुकीचा प्लेअर घेतलाय, आम्हाला दुसऱ्या शशांक सिंहवर बोली लावायची होती, याला परत घ्या. आता एकदा सोल्ड झालेला प्लेअर ऑक्शनमध्ये परत टाकता येत नाही, त्यामुळे शशांक सिंहची लिटरली चुकून पंजाबच्या टीममध्ये निवड झाली. कट टू सव्वीस एप्रिलची पंजाब विरुद्ध कोलकाता मॅच. कोलकात्यानं दोनशे एकसष्ट रन्स मारले. I P एलच नाही तर टी ट्वेंटी क्रिकेटमध्येही एवढं टार्गेट कुणी चेस केलं नव्हतं, पण पंजाबनं केलं. मॅच जिंकवणारी सिंगल काढली शशांक सिंहनं. तोच शशांक सिंह ज्याला प्रीती झिंटानं चुकून टीममध्ये घेतलं होतं. चार महिन्यात आणि नऊ मॅचेसमध्ये असं काय बदललं ज्यामुळे शशांक सिंह फक्त पंजाबचाच नाही तर I P एलचा स्टार बनलाय. शशांक सिंह आहे कोण आणि त्यानं आपल्याला मिळालेला दुसरा चान्स कसा गाजवलाय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. शशांक सिंहचे वडील I P S officer. त्याच्या वडिलांनी एकोणीसशे शहाण्णवच्या वर्ल्ड कप सेमीफायनलमध्ये भारताला हारताना बघितलं आणि आपल्या मुलाला क्रिकेटर बनवायचं ठरवलं. शशांकनं प्रॅक्टिस सुरू केली. मध्य प्रदेशकडून तो एज ग्रुप क्रिकेटही खेळला, पण अचानक वडिलांची मुंबईमध्ये बदली झाली आणि त्याला मुंबईत यावं लागलं. मुंबईत आल्यावर त्याचा खरा स्ट्रगल सुरू झाला. लोकलमधून भली मोठी किटबॅग घेऊन प्रवास करायचा, जिथं मॅच असेल ते मैदान गाठायचं आणि खेळायचं. शशांकचं नाव मुंबई क्रिकेटच्या सर्कलमध्ये चर्चेत आलं ते कांगा लीगमुळं. लांब लांब सिक्स मारणारा प्लेअर म्हणून त्याची हवा झाली. दोन हजार पंधरामध्ये वयाच्या चोवीसाव्या वर्षी त्याला मुंबईच्या व्हाईट बॉल टीममध्ये संधी मिळाली, पण रणजी ट्रॉफीच्या टीममध्ये चान्स मिळत नव्हता. सूर्यकुमार यादव, श्रेयस अय्यर, सिद्धेश लाड, पृथ्वी शॉ अशी कोर असताना शशांकचं नाव पंधरा प्लेयर्सच्या लिस्टमध्येही येत नव्हतं. वय वर्ष अठ्ठावीस झालं पण शशांक सिंह एकही रणजी मॅच खेळला नव्हता. मुंबईतली मैदानं गाजवत होता, इकडून तिकडे खेळण्यासाठी पळत होता, पण शशांकला चान्स मिळत नव्हता. त्यानं पॉंडिचेरीला जायचा प्रयत्न केला, पण त्या टीममध्येही लक लागलं नाही. पहिला चान्स घेतला तो हुकला. शशांकच्या वडिलांनी त्याच्या पुढं स्पर्धा परीक्षा देण्याचा पर्याय ठेवला, पण त्यानं क्रिकेटमध्ये दुसरा चान्स घ्यायचं ठरवलं. दोन हजार एकोणीस वीसच्या रणजी सीझनला त्यानं छत्तीसगडकडून खेळायचा निर्णय घेतला. शशांकला मिळालेला हा दुसरा चान्स जो त्यानं गाजवला. छत्तीसगडच्या टीममध्ये त्याला सेटल व्हायलाच वेळ लागला. एकतर सगळे दिवस हॉटेलवर राहून काढायचे होते. शशांक ओपनर म्हणून किंवा टॉप ऑर्डर बॅटर म्हणून खेळला होता, पण इथं त्याच्या पुढं फक्त फिनिशर म्हणून खेळायचा पर्याय होता. त्यानं तो निवडला. रणजी क्रिकेटमध्ये चांगली बॅटिंग केली आणि मग आली विजय हजारे ट्रॉफी. मॅच होती मुंबई विरुद्ध छत्तीसगड. त्या मॅच आधी छत्तीसगडनं मुंबईला कधीच सिनियर लेवलला हरवलं नव्हतं, पण त्या मॅचमध्ये ते जमलं. हिरो ठरला होता शशांक सिंह. खरं तर शशांक बॅटिंगला आला तेव्हा सूर्या, शिवम दुबे, सरफराज ही सगळी गँग त्याला स्लेज करत होती, पण शशांक खचला नाही. त्यानं तीनशे अठराचा टार्गेट चेस करताना चाळीस रन्सची महत्वाची इनिंग खेळली आणि छत्तीसगड जिंकलं. मुंबई विरुद्ध पहिल्यांदा दुसऱ्या चान्सचं शशांकनं सोनं केलं. मग आली I P L. वडिलांचं स्वप्न, मध्य प्रदेशमधली प्रॅक्टिस, कांगा लीग, मुंबईची मैदानं, न मिळालेला चान्स, सगळं काही फिटलं. शशांकची दिल्ली कॅपिटल्समध्ये निवड झाली, पण एकही मॅच मिळाली नाही. शशांकची राजस्थान रॉयल्समध्ये निवड झाली, पण तेव्हाही एकही मॅच मिळाली नाही. मग दोन हजार बावीस मध्ये त्याला सनरायझर्स हैदराबादनं टीममध्ये घेतलं. तो दिल्ली कॅपिटल्स विरुद्धच मैदानात उतरला आणि पहिल्याच बॉलला फोर मारली. मग लॉकी फर्ग्युसनला सलग तीन सिक्स मारले. सहा बॉल पंचवीस रन्सच्या इनिंगमुळे रातोरात स्टार झाला. पण त्यानंतर त्याला आणखी चार मॅचेसमध्येच बॅटिंग करायचा चान्स मिळाला. सनरायझर्सनं रिटर्न केलं नाही. दोन हजार तेवीसच्या सीझनला तो अनसोल्ड गेला. दोन हजार चोवीसच्या सीझनमध्ये पुन्हा त्याचं नाव ऑक्शनमध्ये आलं आणि पहिल्या राऊंडला अनसोल्ड गेलं. पण ॲक्सिलरेटेड राऊंडमध्ये पुन्हा एकदा शशांक सिंह हे नाव पुकारलं गेलं. पंजाबची टीम एकोणीस वर्षांच्या दुसऱ्या शशांक सिंहसाठी इच्छुक होती, पण नाव सारखं असल्यानं त्यांनी या बत्तीस वर्षांच्या शशांक सिंहला टीममध्ये घेतलं. चूक झाल्याचं त्यांना जाणवलंय, पण आता सारवासारव करण्याशिवाय पर्याय नव्हता. शशांकला दुसरा चान्स मिळाला, चुकून का होईना पण मिळाला. अर्थात त्याला खेळायची संधी मिळेल का यावर प्रश्नचिन्ह होतच. पण I P एलच्या आधी झालेल्या डी वाय पाटील लीगमध्ये पंजाबचा कॅप्टन शिखर धवननं शशांकच्या नेतृत्वात खेळला. त्यानं शशांकचा अंदाज घेतला आणि त्याला एकच गोष्ट सांगितली, तू पहिल्या मॅच पासून टीममध्ये खेळशील. पहिली मॅच आली, शशांक पहिल्याच बॉलवर आउट झाला. पंजाबला वाटलं चूक महागात पडणार, पण शशांकची स्टोरी दुसऱ्या चान्समध्ये भारी होत असते आणि ती झालीही. गुजरात विरुद्धची मॅच, दोनशे रन्सचं टार्गेट होतं. पंजाबची अवस्था चार आउट सत्तर आणि शशांकनं not out एकसष्ट मारत मॅच फिनिश केली. सनरायझर्स हैदराबाद विरुद्धही त्यानं not out सेहेचाळीस मारला, पण मॅच फक्त दोन रनांनी हुकली. मुंबई विरुद्ध एक्केचाळीस मारत त्यांना हार्दिक पंड्याच्या बत्त्या डीम केल्या होत्या आणि आता कोलकाता विरुद्ध बेअरस्टो सोबत थांबून विषय एंड करून टाकला. फिनिशर म्हणून त्यानं स्वतःला सिद्ध केलं. शांत डोकं ठेवून जबाबदारी ओळखून तो खेळत राहिला. भले समोर कुठलाही बॉलर असो, पंजाबला जिंकवत राहिला.
पंजाबनं ऑक्शनमध्ये फक्त पैसा खर्च केला, भारी प्लेयर्स घेतलेच नाहीत अशा टीका झाल्या, ज्या खोट्या ठरल्या दुसरा चान्स मिळालेल्या शशांक सिंहमुळं, त्या खोट्या ठरल्या चुकून टीममध्ये घेतलेल्या शशांक सिंहमुळं. पण हा दुसरा चान्स शशांकला कुठवर घेऊन जाऊ शकतो? वयाच्या बत्तीसाव्या वर्षी त्याला टीम इंडियामध्ये संधी मिळेल का? तो निव्वळ I P L पुरताच मर्यादित राहील का? अशा चर्चाही लय होतात. पण वय मॅटर करत नाही हे सूर्यकुमारनं दाखवून दिलंय. आता टेक्निकली जास्त करेक्ट असलेला, वेळ पडली तर बॉलिंग करू शकणारा आणि विश्वास ठेवता येईल असा फिनिशर म्हणून शशांक पुढे येतोय. प्रीती झिंटानं ज्या प्लेअरला चुकून टीममध्ये घेतलेलं तो पुढच्या रिटेन्शन लिस्टमध्ये रिटर्न होणारा पहिला प्लेअर ठरू शकतो. आणि माणसाला चुकून दुसरा चान्स मिळाला तर काय करता येऊ शकतं याचं उदाहरणही. तुम्हाला काय वाटतं, शशांक सिंह इंडियन क्रिकेटमध्ये कुठपर्यंत मजल मारू शकतो? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि I P L बद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.